नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज ज्वारीचे चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया बार्शी बाजार समितीपासून. आवक होती 1709 क्विंटलची, कमीत कमी दर होता 2500, जास्तीत जास्त 4750 रुपये प्रति क्विंटल. बार्शी वैरागची आवक होती 435 क्विंटलची, कमीत कमी दर होता 2512, जास्तीत जास्त 4351 रुपये प्रति क्विंटल. जालन्याची आवक होती 2486 क्विंटलची, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 4300 रुपये प्रति क्विंटल. मुंबईची आवक होती 1035 क्विंटल, कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति क्विंटल. सोलापूरची आवक होती 37 क्विंटलची, कमीत कमी दर 3280, जास्तीत जास्त दर 3765 रुपये प्रति क्विंटल. कुर्डुवाडीची आवक होती 40 क्विंटलची, कमीत कमी दर 1300, जास्तीत जास्त दर 3801 रुपये प्रति क्विंटल. करमाळ्याची आवक होती 484 क्विंटलची, कमीत कमी दर 2911, जास्तीत जास्त 4975 रुपये प्रति क्विंटल. पुण्याची आवक होती 686 क्विंटलची, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटल. तुळजापूरची आवक होती 120 क्विंटलची, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त 4025 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे परांडाची आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर होता 2900 आणि जास्तीत जास्त दर होता 3350 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुमची आवक होती 58 क्विंटलची, कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त 4200 रुपये 50 रुपये प्रति क्विंटल. जळगावची आवक होती 568 क्विंटलची, कमीत कमी दर होता 2525 आणि जास्तीत जास्त होता 3100 रुपये प्रति क्विंटल. जामखेडची आवक 632 क्विंटलची होती, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त 4500 रुपये प्रति क्विंटल. ज्वारी दरात सुधारणा झालेली आहे. जय जवान जय किसान. धन्यवाद.